एकाच एकदा दगडातला दगडाखालचा हात खाली निघून गेला, दगडाखालचा हात निघाला तर मग हाच वाघ वाघोबा होऊन खायला सुरुवात होईल अशी असणारी परिस्थिती, खायला होईल अशी असणारी परिस्थिती आहे.
म्हणजे आपल्या चॅनलमध्ये.
जी भूमिका वंचित आघाडी घेते, अरे बाबा आम्ही तुम्हाला मदत करायला निघालेलो आहोत. काँग्रेसवाले असतील, राहुल गांधी असतील, एनसीपी असेल, शरद पवार असतील, आम्ही असताना हे जे प्रतिक्रांतीचं भूत उभं राहिलेलं आहे नागपूरमधून, त्याला गाडण्यासाठी आपल्याला मदत आम्ही करत आहोत. पण दुर्दैवाने हे नागपूरच्या भूताला काढण्याच्या ऐवजी ते मलाच गाडायला निघाले तशी असणारी परिस्थिती. मग कधी मुसलमान शोधतात, कधी अमुक शोधतात. ही जी तरा आहे या तऱ्हेतून कोणाचं भलं होणार नाहीये. उलट दोन हजार चोवीस नंतर कुणीच उरणार नाही अशी परिस्थिती. जे नागपूरमध्ये आपण बसलोय त्यांनी असताना पन्नास साली सांगितलं की हे संविधान आम्ही मान्य करणार नाही, आम्हाला संधी मिळवू द्या, आम्ही हे संविधान उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही, ही घोषणा केलेली आहे. आणि संधी आल्यानंतर कोण उलटून टाकणार नाही, कारण पुन्हा वर्चस्वाचा मार्ग मोकळा होतो. आणि म्हणून ज्या व्यवस्थेला बाबासाहेबांनी या ठिकाणी सिम्बॉलिकली असताना महाडमध्ये दहन केलं आणि सांगितलं की आम्ही जाळून टाकली, याचं राख केलेला आहे, ती व्यवस्था पुन्हा जिवंत होऊ द्यायची का, हा खरा प्रश्न तुमच्याकडे आहे, हे लक्षात घ्या. त्या पहिल्यांदा बंद करा. तो आता म्हणतो अबकड आलं तर की तुम्ही आरक्षण वर्गामध्ये हुशार आहात, पण जनरल वर्गामध्ये तुम्ही पोचत नव्हतात, अशी असणारी परिस्थिती. किंवा ह्याही वर्गात.